मराठी विषय तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर Hanumant Bhopale sir विद्यार्थ्यांना नेहमीच मार्गदर्शन करत असतात. पण आता रोजगार मेळावा आहे, त्यानिमित्तानं विद्यार्थ्यांनी मुलाखत कशी द्यावी कशी, त्याबद्दल मी काही प्रश्न विचारणार आहे सरांना. नमस्ते सर. सर, माझा पहिला प्रश्न आहे, विद्यार्थी ज्यावेळेस मुलाखतीसाठी प्रवेश करतात त्यावेळेस विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे?
मुलाखतीला सामोरे जाताना या संदर्भामध्ये आज आपल्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्रीजाताई यांच्या संकल्पनेतून शारदा भवन शिक्षण संस्था आणि शंकरराव चव्हाण प्रतिष्ठान यांच्या वतीने एक भव्य मेळावा, रोजगार मेळावा इथे होत असल्यामुळे त्या रोजगार मेळाव्याच्या अनुषंगानं या ठिकाणी अनेक कंपन्या येणार आहेत, त्या मुलाखती घेणार आहेत. म्हणून अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की मुलाखतीच्या संदर्भानं काही आम्हाला मार्गदर्शन करा. एकाच मुलाखतीमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं काही अपेक्षित देणे शक्य नाही, तरी काही प्रश्नांचे उत्तर मी आज देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा तुमचा ॲटिट्यूड सकारात्मक असला पाहिजे की मला ही संधी मिळणारच आहे. त्यामुळे सकारात्मक मानसिकता घेऊन मुलाखतीला समोर जा. आणि जेव्हा सरांनी मला प्रश्न विचारला की जेव्हा मुलगा ला बोलवलं जाते मध्ये, तेव्हा त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे. जेव्हा आत जाताना परवानगी घेऊनच जायचं, सर मी येऊ का, आणि त्यांनी या म्हटल्यानंतर मध्ये जायचं आणि त्या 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 ठिकाणी त्याची जी खुर्ची असते बसण्याची त्या ठिकाणी उभा राहायचं अगोदर जाऊन सर, आणि उभा राहून त्या ठिकाणी त्यांनी बसा म्हटल्यानंतरच बसायचं. आणि बसत असताना असं रेलून बसायचं नाही, पुढं किंवा पुढं पुढं वाकून बसायचं नाही, तर जरासं ताठ बसायचं. हे जरी एवढं पथ्य पाळलं तरी त्या मुलाखत जे तुमची घेणार आहेत त्यांच्यामध्ये त्यांना हे साध्या मॅनर्स आणि एटिकेट्स आहेत ही जाणीव त्यांना होते, त्यामुळं ही काळजी घेतली.
धन्यवाद सर, तुम्ही खूपच चांगल्या प्रकारे या प्रश्नाचं उत्तर दिलं, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ होणार नाही. माझा सर आपला दुसरा प्रश्न आहे, मुलाखत घेते वेळेस मुलाखतकर्त्याद्वारे एखाद्या प्रश्नाचे उत्तर दिले, विद्यार्थ्याने एखाद्या प्रश्नाचे उत्तर चुकीचे दिले आहे असं जर मुलाखतकर्ता म्हणत असेल तर त्यावेळेस काय करावं?
हे पहा, विद्यार्थ्यांच्या संयमाची देखील परीक्षा मुलाखतीमध्ये होत असते की मुलगा रिॲक्ट कसा होतो. एखाद्या वेळेस बरोबर मुलाचं उत्तर असूनही कदाचित तो रिॲक्ट कसा होतो हे त्यांना पाहायचं असते. याला राग येतो का, आला तर कशा पद्धतीचा राग येतो हे पाहिले जाते. तेव्हा एक तुमचं जर उत्तर बरोबर आहे याची जर तुम्हाला खात्री असेल तर तेव्हा काय करायचं, तर त्यांनी जर म्हणलं हे नाही उत्तर बरोबर, सॉरी सर, पण मी जे उत्तर दिलेलं आहे तेच योग्य आहे असं माझं मत आहे, एवढंच म्हणायचं आपण.
धन्यवाद सर. माझा तिसरा प्रश्न आहे सर आपणास, सर, इंटरव्ह्यू मुलाखत घेते वेळेस मुलाखत कर्त्यांनी जर कॅन्डिडेटला विचारलं की तुम्हाला नोकरी का द्यावी, हा प्रश्न विचारला तर काय उत्तर द्यायला पाहिजे?
हां, मुलाखतीमध्ये प्रश्न हा विचारला जातो की आमच्या कंपनीमध्ये तुम्हाला आम्ही नोकरी का द्यावी, हा प्रश्न विचारतात. म्हणजे तुम्हाला त्यांना हे उत्तर काय अपेक्षित असते, तर तुमची या कंपनीसाठी तुम्ही काय योगदान देऊ शकता, तुमच्या क्षमता, तुमचं कौशल्य, तुमच्या शहाणपणाचा उपयोग करून. तर तुम्ही त्यावेळेस काय सांगायला पाहिजे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर, या कंपनीचा मी अभ्यास केलेला आहे. या आपल्या कंपनीसाठी लागणारे जे कौशल्य आहे ते माझ्याकडे आहे. हे तांत्रिक कौशल्य जसं माझ्याकडं आहे, त्याचबरोबर माझ्याकडे इतरांना रिस्पेक्ट देण्याचं जे आहे, टीमवर्कमध्ये कसं काम करावं आहे, या सगळ्या ज्या काही गुण आहेत ते देखील मी अवगत केलेले आहेत. मी या कंपनीला आपल्या माझ्या समर्पित भावनेनं काम करून नक्की या कंपनीसाठी सहकार्य करण्याचीच माझी भूमिका असेल आणि ती सहकार्य करेल. यासाठी माझ्या ज्ञानाचा उपयोग इथं होते, माझ्या कौशल्याचा उपयोग होणार आहे आणि त्यासाठी मला या ठिकाणी आपण संधी द्यावी असं मला वाटते सर.
सर धन्यवाद सर. माझा आणखी एक प्रश्न आहे सर की सर, विद्यार्थ्यांना ज्यावेळेस 10वी आणि 12वी आणि ग्रॅज्युएशनचं त्यांचं पर्सेंटेज, काही विद्यार्थ्यांचं पर्सेंटेज जास्त आहे सर आणि काहीचं कमी आहे, पण त्यांच्या ज्यांना पर्सेंटेज कमी आहे त्यांना बोलण्याची टॅक्ट आहे, त्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे, तर इंटरव्ह्यू घेते वेळेस मुलाखत करता त्यांचं नॉलेज बघून घेणार आहे का मार्क बघून घेणार आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे पहा, ह्या कंपन्यामध्ये तुमचं कौशल्य चेक केलं जातं. तुमच्या कागदावर किती मार्क आहे तुमचं, त्यापेक्षा तुमचं काळीज घडलंय की नाही ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. त्यांना तिथं त्याच्या मार्काचा काही उपयोग होणार नाही.
Okay sir,
तिथं कंपनींना त्यांच्या कौशल्याचा, त्याच्या शहाणपणाचा, त्याच्या क्षमतेचा तिथं उपयोग होणार आहे, कारण त्यांच्या कंपनीची त्यांना ग्रोथ करायची आहे. तिथं मार्कवंत घेऊन काही गरज नाही, तिथं गुणवंत घेतले पाहिजे, कौशल्यवंत घेतले पाहिजे आणि तो त्यातलं लक्षात आलं पाहिजे की हा कामाचा माणूस आहे, समर्पित भावनेनं काम करणार आहे, याच्याकडे टॅलेंट आहे. हे जर लक्षात आलं, ते बघितलं तर कागदावर किती मार्क आहे ते फारसं मॅटर करत नाही, असं माझं मत आहे.
okay sir, Okay sir. Sir, आपण विचारलेल्या प्रश्नाची खूप चांगली समाधानकारक उत्तरे दिली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद अबगुंडे सर. मित्र, सगळ्या महाराष्ट्रातल्या युवकांना मी या निमित्तानं आव्हान करतो की गुणवंत जे आहेत त्या गुणवंत विद्यार्थ्यांनी तयारी न करता कुठेही सामोरे जाऊ नये. तर तुम्ही तयारी केली पाहिजे आणि सामोरे जात पण अनुभवसुद्धा येतो. इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याचदा विद्यार्थी असा विचार करतात की मी जर या इंटरव्ह्यूमध्ये फेल झालो तर काय? तर पहिल्या दुसऱ्या मग याचा माझा कॉन्फिडन्स लूज होईल का? नाही. पहिल्यांदा इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्ही गेलात आणि तुम्ही काही कारणास्तव सिलेक्ट झाला नाही, तर दुसऱ्या मुलाखतीत सिलेक्ट होण्याची शक्यता जास्त यासाठी असते, कारण पहिल्या मुलाखतीमध्ये जे काय अनुभव आलेला असतो तो अनुभव दुसऱ्या मुलाखतीत तुमच्यासोबत असतो आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला असतो. आणि तुम्ही नक्की सांगा, मी तुम्हाला सांगेल की तुमची उपयोगिता वाढवा, तुमची क्षमता वाढवा, तुमचं कौशल्य वाढवा. जगामध्ये तुम्हाला मागणी आहे. मग मी तुम्हाला या मुलाखतीसाठी शुभेच्छा देतो. 22 फेब्रुवारी 2025 सकाळी 9 वाजता शंकरराव चव्हाण महाविद्यालय येथे मुलाखतीसाठी तुम्ही या. आणखीन काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर मला अवश्य विचारा आणि काही पर्सनल मार्गदर्शन हवं असेल तर माझा नंबर तुम्हाला देऊन ठेवतो, 9767704604. माझा वेळ घेऊन तुम्हाला बोलावं लागेल. धन्यवाद.
धन्यवाद.